कर्जमाफीवरून शेतकऱ्यांसाठी लवकरच खुशखबर. पाहू शकता, शेतकरी कर्जमाफीसाठी सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन झालेली आहे. ही न्यूज लोकसत्ताची आहे. पाहू शकता तुम्ही इथे. पहा काय म्हणत आहे, लोकसत्ताची न्यूज आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन, रघुनाथदादा पाटील यांची माहिती. पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संघटनेच्या पदाधिकारी यांची बैठक पार पडली. या बैठकीत शिवजयंतीपासून कर्जमुक्ती आंदोलन राज्यभर राबवण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर सरकारने आता कर्जमाफीचा आढावा घेण्यासाठी तसेच बँकांना आदेश देण्यासाठी एक समिती स्थापन केलेली आहे. ही समिती राज्याचं आर्थिक परिस्थिती कशी आहे, काय आहे ते सर्व त्याचा आढावा घेणार आहे आणि त्यानुसार कधी कर्जमाफी करणार, तसेच किती करणार, काय करणार, त्यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र ठरू शकतात काय, ह्या संपूर्ण गोष्टीचा आढावा घेतल्यानंतर ही समिती शासनाला अहवाल सादर करेल आणि अहवाल शासनदारी मिळाल्यानंतर शासन त्यावर निर्णय घेईल आणि पुढच्या काही दिवसात कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.